अध्यक्ष महोदय, सभागृहामध्ये एक अतिशय संवेदनशील आणि अत्यंत महत्त्वाच्या अशा विषयावर आदरणीय भाऊंनी अर्धा तास चर्चा मांडली. विषय खूप संवेदनशील आहे आणि त्याच्यापेक्षा मांडणारा खूप संवेदनशील आहे. ज्यांचा आदर घेऊन आम्ही सगळे आदर्श घेऊन आम्ही सगळेजण काम करतोय, अशा पद्धतीच्या आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी हा एक अतिशय सामाजिकदृष्ट्या ज्याच्याकडं अजूनसुद्धा खूप गांभीर्यानं आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे अशा पद्धतीच्या विषयावरती आपण हा विषय मांडलेला आहे. तीन मुद्द्यांवरती भाऊंनी खूप आग्रहानं जे सांगितलंय त्या तिन्ही मुद्द्यांवरती पहिल्यांदा मी आपल्या सगळ्यांनाच निश्चितपणानं सभागृहाला सांगू इच्छितो. विशेषतः पहिल्या टप्प्यामध्ये ज्याचा उल्लेख आपण केला की संजय गांधी निराधार योजनेसाठी जसं दिव्यांगांसाठी आणि पक्षाघातासाठी 21,000ची अट आपण विशेष बाब म्हणून 50,000 रुपये केली, तशा पद्धतीनं कॅन्सरच्या पेशंटसाठी करण्याबद्दल सुद्धा आपण आपल्या स्टाईलमध्ये सांगितलं. आता ते भाऊ आणि आम्ही याच्यात जमीन आसमानचा फरक आहे, पण तरीसुद्धा आपली भूमिका आणि आपली भावना आणि आम्हा सगळ्यांचीच भावना तीच आहे की ज्यावेळेला आपल्या घरात एखादा पेशंट होतोय आणि त्या पेशंटची जी काय वाईट अवस्था होते त्या पेशंटला आपण ज्या पद्धतीने न्याय द्यायला पाहिजे त्यासाठी निश्चितपणानं सभागृहामध्ये आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या कानावरती घालून या विषयावरती निर्णय घेणं अपेक्षित आहे. कारण पेशंटची संख्या खूप वाढते, घराघरामध्ये ज्या पद्धतीने विशेषतः ज्यांची आर्थिक परिस्थिती खूप हालाकीची आहे त्या घरांमध्ये जी अवस्था होते ती आज एक कार्यकर्ता म्हणून आम्ही ज्यावेळेला बघतोय त्यावेळेला हा निर्णय होणं निश्चितपणानं अपेक्षित आहे. त्यामुळे सरकार म्हणून याच्याबद्दल अतिशय सकारात्मक पद्धतीनं निर्णय घेणं अपेक्षित आहे आणि निश्चितपणानं सभागृहाच्या नेत्यांच्या कानावरती घालून याच्याबद्दल आपण निर्णय घेण्याबद्दल निश्चितपणानं आपण पुढे जाऊ.